मित्रांनो, सकाळचे पाचशे दहा पाच वाजून दहा मिनटं झाले आणि मी घाटकोपर स्टेशनवरती उभा आहे. गावी जायला निघालो. ठाणा लोकल पकडली होती म्हणून पुन्हा उतरावं लागलं. हो, आता नेक्स्ट लोकल कुठले येते?
फायनली स्टेशनवरती आलो आहे. तुम्ही पाहू शकता ट्रेनचं न्यू लुक. मी खूप दिवसानंतर, खूप खूप महिन्यानंतर म्हणू शकता ट्रॅव्हल करत आहे आणि इंडियन रेल्वेचं हे बदलतं रूप पाहून मलाही खूप आश्चर्य वाटलं. तो जर्नीचा आनंद घेऊया. चला, मी आतमध्ये जातोय. जसं मी मुंबईच्या बाहेर यायला सुरुवात झाली, कोकणाचं सुंदर दृश्य माझ्या नजरेत यायला लागलं. आता मी ऑलमोस्ट पनवेल स्टेशनच्या आसपास आहोत. हो, सॉरी, आम्ही जी टी स्टेशनवरती आहोत आणि हा इथला परिसर तुम्ही पाहू शकता, पूर्ण हिरवगार आहे आणि कोकण आता संपूर्ण दृष्टिक्षेपात यायला सुरुवात झाली आहे.
अहो, थंय उभे राहा हो, फोटो काढू गो.
सर्वीकडे हिरवाईने नटलेला दिसतोय. आता मी रोहित स्टेशनवरती पोहोचलो आहोत आणि गाडी इथे क्रॉसिंगसाठी थांबले, त्यामुळे इथे हॉल्ट टाईम थोडा जास्तच असणार आहे.
गिरटी करा, गिरटी गिरटी करा.
मित्रांनो, आता गाडी वीस स्टेशनवरती आले आणि थोड्याच वेळात आता मी वीस स्टेशनवरनं निघालो. इकडनं पूर्ण आता तुम्हाला खूप सारे टनल्स आणि ब्रिजेस आणि खालना नद्या पाहायला भेटतील. मी शक्यतो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, पण पाऊस असेल किंवा पाण्याचा खूप स्ट्रॉंग फ्लो असेल तर मग मी दरवाज्यात येऊन शूटिंग करण्याचं टाळेन. आता मी विनारेला आहोत. गाडीला आज चांगला हॉल्ट आहे इथे. तो थोडा वेळ इथे मी आजूबाजूची सिनरी क्रॉस शूट केली आहे. बाजूच्या प्लॅटफॉर्मवरनं एक एक्सप्रेस जाणार आहे म्हणून इथे आम्हाला साईडला त्यांनी हॉल्ट केलं आहे. पाहूया कुठली गाडी जाते ते मलाही अंदाज नाही आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आम्ही पुढच्या स्टेशनवरती आलो आणि इथे हा हॉल्ट आहे की नाही मला माहीत नाही, पण मी आज पहिल्यांदाच पाहिलं आहे. जे ह्या गावचे रहिवासी असतील तर त्यांनी मला नक्कीच सांगा. ट्रेन आता खेडला आली आहे. मे बी पुढच्या अर्ध्या एक तासामध्ये मी चिपळूणला पोहोचेल. तुम्हाला उतरल्यावर मी बाहेरचं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण गुहागरकडे जाणारी गाडी तिथे लागली असेल तर मला ती सर्वात प्रथम ती जाऊन पकडावी लागेल, अन्यथा त्या गाडीला खूप गर्दी होती. त्यामुळे मी गॅरंटीने तुम्हाला सांगू शकत नाही की मी तुम्हाला चिपळूण स्टेशन चांगल्या प्रकारे दाखवू शकेन किंवा नाही. पाहूया, जर गाडी आली नसेल तर मी तुम्हाला चिपळूण रेल्वे स्टेशन असं बाहेरनं दाखवण्याचा प्रयत्न करेन, नाहीतर मे बी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. आता आपण चिपळूणच्या दिशेने चाललो. हा भाग अत्यंत सुंदर आहे, कारण एका बाजूला परशुराम घाटी आणि तिथला मधला शेतीचा भाग, तर दुसऱ्या बाजूला वाशिष्ठी नदी. या साईडला तुम्हाला वाशिष्ठी जगबुडी नदी दिसेल. मी विंडोतूनच शूट करतोय.
नमस्कार मित्रांनो, आज माझ्या गावची एस टी दीड तास लेट होती, म्हणून माझ्या चेवेली फाट्यावरती मला ती भेटली. अन्यथा मला रिक्षानी किंवा पाच वाजताच्या एस टीनी घरी यावं लागलं असतं. आता दोन पंचवीस झाले. दीड तास लेट असल्यामुळे मला एस टी एकदम टायमावरती भेटली. जस्ट मी गुहागर एस टीतून चिवेली फाट्यावरती उतरलो आणि समोरच एस टी सुटत होती. धावत पळत पाऊस पण पडत होता, धावत पळत भिजत भिजतच शेवटचा पॅसेंजर म्हणून एस टीमध्ये चढलो. फायनली मी चिवेली फाट्यावरती उतरलो. इथे काहीतरी इथे काहीतरी आता इथे काहीतरी आता ॲक्टिव्हिटी झाली. मे बी वरती वांदर बसले असतील, don't know, पण जोरात आवाज आला आणि काहीतरी खालती पडलं. आता काही दिसत नाही आहे. असो, फायनली मी आता माझ्या वाडीमध्ये उतरलो आहे आणि घरी चाल चाललो आहे. हा रस्ता तुमच्या ओळखीचाच झाला असेल नेहमी येण्या जाण्याचा. मी आजूबाजूला चेकही करतोय की मला कुठे रानभाजी भेटते का. आज संध्याकाळी विचार करतोय आल्या आल्या रानभाजीचा बेत करावा. पाहूया, इथे मला वाटतं मला भारग्याची भाजी भेटेल. नंतर थोड्या वेळानंतर एक पाच साडेपाचच्या आसपास शोधण्याचा प्रयत्न करू. चला आता मी घरी जातो. घरी गेल्यावर बाकीचं तुम्हाला दाखवतो शूट्स.
मी भारगीची भाजी शोधत शोधत इथपर्यंत आलो, पण मला कुठेच दिसली नाही. शेवटी मी आता काकांच्या घराजवळ आलो आहे आणि इकडे असायला पाहिजे, पण आता मी सध्या घरी जाण्याच्या मूडमध्ये म्हणून मी काही जास्त शोधत नाही. अन्यथा इथे आणि ह्या कोपऱ्याला खूप भाजी असते. हे पहा, काकांच्या होम गार्डनमध्ये एक्झोरा किती चांगल्या प्रकारे फुलला आहे. तुम्हाला क्लोज व्ह्यू पण दाखवतो मी त्याचा. हा पहा, मस्त फुलला आहे. हे पहा, इवन गुलाबाला पण खूप कळ्या आल्या आहेत. जर काका तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर गावी या. खूप मनमोहक असं दृश्य आहे. अमय, हा तुझ्यासाठी शूट. फायनली मी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलो आहे आणि खूप कडाक्याची भूक पण लागली. यावेळेला जरा पण टाईम भेटला नाही का दोन एसट्यांच्या पिरियडमध्ये खूप गॅप असल्यामुळे मला नाश्ता नाश्ता किंवा जेवण करायचा टाईम भेटायचा, पण आज बिलकुल भेटला नाही. सो आता मी घरीच येऊन जेवेन. ऑलमोस्ट तीन वाजत आले असतील. फायनली मी घरी पोचलो. जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. नमस्कार.